ह्या भूताच्या मागे लागा, कोणत्याही भूताच्या मागे लागू नका. पुढे महाराज सांगतात, सूप ताटूचे केले देव ऋषी, या भूताने धरिला कोसे. लिंबू नारळा खोबऱ्याचा उतारा, या भूताने धरिला थारा. भूताचा बर मोठी गमाई, भूताचा बर मोठी गमाई, भूताचा बर मोठी गमाई, भूताचा बर मोठी गमाई. दडपण करू कसं काही, दडपण करू कसं काही, दडपण करू कसं काही. बरं, माझी एकटीची बडबड चालली इकडे. कोणी माझी म्हातारी पाहिली का? आली का काय?
नाही, तुम्ही ओळखू शकणार नाही तिला भाऊ. ती बाहेर देशातली बाई आहे, तिला दिसणारही नाही तशी बाई, अशी बाई आहे. कुठली आहे? Foreign, foreign. तिला मराठी बोलता येत नाही. कोणी पाहिलं असेल तर सांगा. आली का काय? तिला मी आता आवाज देऊन बोलून घेतो. म्हातारे! ओ म्हातारे! कुठं मेलीन कुठं नाही रे तू? ओ म्हातारे!
हाय म्हातारे, how are you?
काय?
हाय म्हातारडे, how are you?
वा, संस्कार. काय? संस्कार. अहो, एवढ्या लोक देखत माझी पारच घालून टाकली तुनी. हा, तू आले मला म्हणते, हाय म्हाताऱ्या, how are you? मी इथं आल्या आल्या सगळ्याला रामराम घातला. तुम्हाला वाटलं हा माणूस महाराष्ट्रामधला आहे, हा रामराम घालतोय म्हणजे हा मराठी माणूस आहे. ही आल्या मला काय म्हणते, हाय म्हाताऱ्या, how are you? बरं, मला सांगा, आपल्याकडे यू कशाला म्हणतात? आ? कुत्र्याला. एक मिनिटात कुत्रा बनवून टाकला मला एवढ्या लोकांनी देखत. हा? काही रीत बात आहे का नाही? तुला मी मराठी बोलायला शिकवलं, तू आले मला म्हणते, हाय म्हाताऱ्या, how are you?
अहो, मग वरडायला काय झालं?
वरडाय काय म्हणजे मी कतरून गेलोय बाई.
हा.
हा आपला नातू आहे ना, याला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
हा. असं का?
तर म्हटलं एखादा भगत बिगत पाहून काय?
थांबा, मी त्याला बोलवून घेते.
बोल, बोल.
शांडी, ए शांडी.
काय आजी?
का रे, तुला क्रिकेटचे स्वप्न पडतात?
मला नाही माहित.
त्याला तर माहिती नाही.
त्याला कस काय माहित राहील? हा, त्याला कस काय माहित राहील?
अहो, मग तुम्हाला कस काय माहिती?
रात्री त्याला स्वप्न पडलं, स्वप्नात माझ्या उरालाच लाथ हाणली म्हणून मला माहिती.
असं का?
हा.
मग चला एखादा भगत पाहू.
भूता जबर मोठी ग बाई, भूता जबर मोठी ग बाई.
ओ बाबा.
बोल.
तुम्ही चाललात कुठे?
गेली मांजर आडवी. चांगल्या कार्यासाठी चालतो, हे असे लोक माणसं आडवे जातात, कामच होऊन देती नाही.
अहो, काही माणुसकी आहे की नाही?
काय माणुसकी आहे? काय गरज आहे विचारायची तुला?
अहो, प्रेमाने विचारतोय, चाललात कुठे?
प्रेमाने विचारतोय म्हणून तुला सांगतो भाऊ, आम्ही भक्तकर चाललोय, भक्तकर.
काय झालं?
हा आमचा नातू, याला क्रिकेटचे स्वप्न पडतात, तर म्हटलं एखादा भगत बिगत पाहून काय?
अहो बाबा, तुम्ही मूर्ख किती हो.
मी काय मूर्ख का मी?
हो.
हा.
अहो, तो मनोरुग्ण आहे.
मरेल रोग आहे.
अहो, मरेल रोग नाही हो.
म्हणजे रिपेअर होणार नाही का?
मनोरुग्ण.
मनोरुग्ण.
तर मग त्याला डॉक्टरांची गरज आहे.
नाटकाचं नाव नको घेऊ नका कापाय. तो घंट्या वाजवतो डॉक्टर ना, कंडक्टर?
अहो बाबा, घंट्या वाजवतात तो नाही हो. सुया मारतात तो डॉक्टर.
सुया मारतात तो? हे लोक कुठले दिसतात बाबा तुला?
Foreign foreign.
हा, तर भाऊ एक तिकडून कुत्रा आणलाय, कुत्रा. त्याचं नाव आहे टॉमी.
त्याचं नाव काय?
टॉमी.
त्याचं नाव टॉमी आणि याचं नाव शेंडी. अरे वा, मस्त नाव.
तर भाऊ त्याला काल ताप आला, सुई मारली, काहीच फरक नाही.
अहो बाबा, जनावरांचे नाही हो, माणसांचे डॉक्टर.
गोळ्याही देऊन पाहिल्या. मग कोणतं माणसा बिसाच्या नाही भाऊ, एखादा जहाल भगत पाहतो मी आता.
अहो बाबा, मग माझ्या बघण्यात आहे ना.
तुमच्या बंगल्यात राहतोय का?
अहो माझ्या दिसण्यात आहे, माझ्या पाहण्यात आहे.
पाण्यात राहतोय का?
अहो बाबा, माझ्या बघण्यात म्हणजे मला दिसण्यात आहे.
हा हा, कुठे?
जहाल बाबा आहे.
<laughs> जहाल आहे डोंगरा एवढा का काय?
एकच नंबर आहे.
हा
कोकणगावला खुराड्यावर तपाला बसले.
हा,
कोकणगावला खुराड्यावर तपाला बसले. जहाल बाबा आहे,
चाटा नको मारो भाऊ. मी आजपर्यंत पाहिलंय बी वाचलंय बी. पूर्वीचे लोक म्हणतो 12-12 वर्ष तप करीत होते बिना अन्नाचे बिन पाण्याचे, आणि कलियुगाचा बाबा कुठं खुरडीवर तपाला बसलाय?
जहाल बाबा आहे, एकदम जहाल बाबा आहे.
हा, जहाल बाबा आहे. काय त्याचा अंडी घालायचा प्रयत्न नाही ना?
अहो जाऊन बघूया,
खुरडा खुरडा सांगितला म्हणून म्हटलं भाऊ जाऊन पाहिला पाहिजे.
त्याशिवाय अनुभव येणार नाही.
हा ना, कलियुगही बिघडत चाललाय. कलियुग काय करील त्याचा भरोसा नाही, जाऊन पाहिला पाहिजे, नाही का नाही?
मग चला.
भूताचा बर मोठे का बाई,
मोठे ग बाई, मोठे ग बाई, मोठे ग बाई, आणि लग्न करवत काय?
भूताचा बर वा
दम खाऊ द्या. हे काय आ?
एक रन राहिला था, एक रन राहिला था.
मग बाबाच्या तंगडीच्या फाडीतून
चांगला आशीर्वाद द्या तिला बाबा.
तशीच तू मस्त आहे, मस्त आहे ती.
मस्त आहे. हा
उमजत नाही का काय? तू कसाच नाही, मग तुला उमजतच नाही तर तू कसाच नाही. बोल बाळा,
अहो बाबा, मला क्रिकेटचे स्वप्न पडतात, क्रिकेटचे स्वप्न पडतात.
काय म्हणला? बर, चिरकुटचं स्वप्न.
अहो बाबा क्रिकेट,
बर, तिडकाच.
अहो बाबा मला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
इकडून या बाळा, कान माग हाणले नाही ऐकायला येत
बाबा तो गुन्हाचा असेल म्हणून हाणली.
असं. काय म्हटला?
अहो बाबा मला क्रिकेटचे स्वप्न पडतात.
इकडे इकडे इकडे. अरे बाळा, हा बर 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 बर.
बाबा क्रिकेटचे बरं का लई कदरून टाकलाय बाबा मला ते.
तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
हा त्याचा रागरोग पार पुसून काढा बाबा.
मी सगळं करील, पण तुमच्यामुळे मला लई कदर आली. थोडं शांत राहा फक्त. अरे
वाटलं तर तुम्हाला तांब्याभर पाणी देईल, फडका देईल, पुसून काढा पार.
बरं बरं, चालेल चालेल. अरे बाळा, तुझ
क्रिकेटच्या बरं का बाबा, पण
माहितीये मला. अरे बाळा, तुझ्या वयात,
नाही म्हटलं इसरून बिसरून असेल म्हणून म्हटलं.
अरे माहितीये मला.
क्रिकेटच्या. हा
हा हा. अरे बाळा, तुझ्या वयातील मुलांना, अरे माहितीये मला, सारखा टिरकुट टिरकुट चाललंय.
बाबा, क्रिकेटच्या बरं का पण.
काय सारखं टिरकुट टिरकुट? तू शांत बस.
सॉरी बाबा, क्रिकेट बरं का पण.
हो हो. अरे बाळा, आता मध्ये बोल नको. अरे बाळा, तुझ्या वयातील मुलांना माधुरी दीक्षित, ऐश्वर्या रायचे स्वप्न पडतात आणि तुला क्रिकेट येणार रे.
बाबा मला पडत्यात ना ऐश्वर्या राय
हा काय? तू कोण ना?
नातू, माझा नातू.
मला वाटतंय तू ना तू का काय?
आणि या माझ्या मिसेस, या माझ्या मिसेस,
कोण कोण आहे?
Mrs Mrs.
मी मिशे
आओ बाबा, मिसेस मिसेस
मिशे मिशे
मिसेस.
मिश म्हणजे
आओ बाबा, मिसेस मिसेस मिसेस.
त्याच्यात काय इशे शिशे शिशे?
आओ बाबा, मिसेस.
आता तुम्ही माझी चेष्टा करता बर का, मला मिशा नाही म्हणून.
का बरं? आता आता मलाही माहिती आहे, आताच्या बाबाईला नाही मिशा, पण इथं लहान लहान पोरायला माहित असेल मिसेस म्हणजे काय.
काय
पोरं शाळेत जाताना जोरात बोलायचं, लाजायचं नाही. सांगा, मिसेस म्हणजे काय? बायको.
तुला डोशी बिशी म्हणताना आलं काय म्हणतो?
अहो बाबा, ह्या इंग्लिश बाई आहे, ह्या इंग्लिश बाई आहे.
काय म्हणला? या इडा आम्हाला गावठी भेटत नाही, त्या इंग्लिश घेऊन आलाय. हवं ना
That is Manish बाबा.
म्हणे. बर, आणि हे
हात नको त्या केसांना, काबाड कष्ट करून कमावलेले केस आहेत ते, सोन्याचा केस आहे.
असं आयो येत तसा मलिंगाचा नातू दिसत आहे.
इकडं सोनं आणि इकडं चांदी.
हा आयो, चांदी चांदी तुमची चांदी, अव तुमची चांदी, आमच्या कुठं नशिबात आहे अशी चांदी.
बाबाची चांदी, बाबाची चांदी. हा ना
हा बरं झालं डांबरावर सिमेंटचा रस्ता केलाय. धर्म वेळ ना सांग तुम्ही काही नका. क्रिकेटचं स्वप्न
बाबा, मंत्र मिंत्र विसरू नका.
आता विसरणारच नाही. Cricket cricket.
cricket
क्रिकेटची क्रिकेटची क्रिकेटची.
बाबा, मंत्र बिंत्र विसरू नका.
अहो, मी विसरत नाही, तुम्ही शांत बसा फक्त. तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
कारण मला लई कदरून टाकलाय बाबा.
बर, क्रिकेट.
Cricket cricket.
I म्हणजे मंत्र सुद्धा.
क्रिकेटच्याच मारा, दुसरं मारूच नका बाबा, काहीच घेणार नाही. Cricket, only cricket.
बर बर. आय म्हणजे मंत्र सुद्धा.
क्रिकेटच्याच, दुसरं मारूच नका बाबा.
बर बर.
काहीच घेणार नाही.
बर बर. आय म्हणजे मंत्र सुद्धा.
क्रिकेट.
बोलू दे मला.
सॉरी.
सारखा टिरकुट टिरकुट चाललाय तुझा.
सॉरी बाबा.
शांत बस.
मंत्र मित्र विसरू नका.
नाही विसरत.
हा, ए. हा.
क्रिकेट.
क्रिकेट.
I.
बाबा, तुम्ही तू का म्हणले?
अहो, ती माझी मंत्राची सुरुवात आहे.
असा असा असा. मला वाटलं तुम्ही दोबडा बिबडा वळाय असाल.
हा.
तू का मग केलं?
शांत बस. म्हणत तोबडा वळाय होते.
मंत्र विसरू नका.
नाही विसरत मी.
हा, जेवढे पैसे लागला तेवढं घ्या.
हा हा. बर बर बर.
हा. मंत्र विसरता कामा नाही.
नाही. क्रिकेट.
क्रिकेट. बाबा, इसरता.
अहो, मी विसरत नाही, फक्त तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
हा, गे गे.
शांत राहा, थोडा बोलू द्या मला.
हा, गे गे.
हा?
गे.
हाय.
बाबा, इसरता.
शांत बस. थांबा रे भाऊ, थांबा तवर. आय.
बाबा,
झालं.
ढेकूळ दिलं पडलं.
झालं समाधान? मध्ये मध्ये बोल नको.
समाधान माझं.
क्रिकेट. I जे आकाश बांधू, पाताळ बांधू, दरी बांधू, खोरी बांधू.
बाबा, थांबा थांबा थांबा. तुम्ही इथं आकाश बांधू, पाताळ बांधू, दरी बांधू, खोरी बांधू.
हा.
तुमचा घरी दोबाड सुटलाय त्या बांधावा. इकडं आकाश बांधू, पाताळ बांधू.
माझा अपमान करतोस, तुला मी आता थोबाड बनवून टाकी.
बनवता बनव ना. स्वतःच राहिला दोबाड होऊन आणि मला दोबाड बनवतोय. याचा अवसान काय, केस काय?
बाबा, तू नातवाला रिपेअर करा आला का मला माराय आलाय?
बाबा, फटी फटी.
बर, ती फळी पुढे फेक, दोन्ही पाय पुढं कर.
हा, हा. बाबा, तुम्ही उभ्याने दोन्ही पाय कोणात पुढे करा तर काय होतंय?
उभे नाही ना, बसून.
मला वाटतं तुम्ही हवेत तर होतात का काय?
<laughs> नाही नाही, बसून बसून. त्याला जरा झट करून काढतो.
भूताचा बर मोठे का बाई.
बाबो. ए, ए, ऐका नाही. ए, अरे पण बाबा का गेला? फार तुला मूर फोडून का काय? बाबा, उठ, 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 उठ. हा? ए बाबा, बाबा, ए बाबा. हा, हा.
डीजे.
ए, ए, अरे हा इतक्या क्लिअर होता, एकाएकी याला असा काय झालंय बाबा? डीजे. हा डान्स कोणता? रिमिक्स डान्स का काय? का नागिन डान्स? नाही, हे काय माहित का? काय? असं केलंय त्याने. हा डान्स कोणता? हे का पुष्पराज झुकेगा नहीं? हे पण नाही. नाही, हे टेंगे टेंगे टेंगे. हा, हा.
ए बाबा, लय टेंगे टेंगे झालाय, लय बेकार.
हो.
बुरचून खाला रे.
बुरचून खाला?
हवा.
तुझी मुंडी काढून या लागत होती.
बाबा, माझा एक डोळा कुठं आहे?
हो. डोका डोका फिरवला.
बाबा, कुठं गेला एक डोळा?
हा? अरे ते केस बाजूला कर.
केसा कुठं?
तीन डोळ्याचा प्राणी आजपर्यंत पाहिला नाही. मग तो माझा एक डोळा कुठे गेलाय? दोन डोळे उघडे आहेत का?
आला. लय बेकार.
बेकार.
बुरचून खाला रे.
हो, अशीच बुरचून खात्यात.
हा.
काही टाइम ओढून येत्यात.
हव.
एक हात काढीत आहे, एक पाय काढीत आहे.
काय चावला तो?
काढीत आहे, लय बेकार राहत आहे.
बाबा, मग माझा एक पाय कुठं आहे?
काय?
एक पायच नाही माझा.
दोन पाय रुबाई म्हणतो माझा एक पाय कुठे? तुला का पूर्वीचा जन्म आठवला दोबडा बिबडाचा?
हा?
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 पूर्वी जन्म घेतला दोबडाचा का काय तीन पायाचा प्राणी होता तू?
दोबड का तीन पायाचा राहत आहे?
राहिला असल.
हा,
मग तीन पाय राहत.
माझा पाय नाही ना पण.
खाली पाय, खाली पाय. दोन पाय रुबाई म्हणतो माझा एक पाय कुठे?
अयो हाय बरं.
आहेत का?
पण बाबा, लय बेकार.
हो. बेकार.
काठी दे.
कशाला?
एकदा बोलव, काठी दे.
तुला नाही जमणार.
तू बोलव.
तुला नाही जमणार. अरे, दे लवकर. हा? दे. काय
दे आता, लय चिडून राहिलंय.
हा.
भूताचं घर मोठे ग बाई, भूताचं घर मोठे ग बाई, भूताचं घर मोठे ग बाई, भूताचं घर मोठे ग बाई. दर्पण करू ग काय, दर्पण करू ग काय, भूताचं घर मोठे ग बाई, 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 भूताचं घर मोठे ग बाई. झाली दर्पण करू ग काय, हे झाली दर्पण करू ग काय, दर्पण करू ग काय, भूताचं घर मोठे ग बाई, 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 भूताचं घर मोठे ग बाई. झाली दर्पण करू ग काय, दर्पण करू ग काय, झाली दर्पण करू ग काय, दर्पण करू ग काय, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत.
या काढू एक रट्यात आडवा पाडी. हा? ने कापूर चुटक्याला ने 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 खा, अर्धा अर्धा वाटून खावर का? हे लहान याला बा थोडाच दे, तू जास्त खाई रे. पाहिला भगत, पाहिली का भूता? बापडे हो, या अशा बाबाच्या माग लागू नका. हे लोकांना असेच फसवतात. पडलाय पाहिला का सोम? हे बघ! किती किती लोक फसवले रे आतापर्यंत? हा, किती लोक फसवले आतापर्यंत? बापडे हो, हा बाबा मला म्हणतोय, बाबा तुझ्या नातवावर रोग जाईल, पण खर्च आहे. 5 बोकडे लागतील, 5 कोंबड लागतील, आणि 11 कोंबड्या कशाला रे?
मी कोंबड्या कधी म्हणलो तो?
हा, म्हणून तरी आता भाऊ 11 कोंबड्या घेऊन घेऊन घरी पोल्ट्री टाकली. हा?
आता आठवला, परवाच्या दिवशी या पोल्ट्रीवर आला कोंबड्याने आला.
हा?
अरे बाबा,
हा? भाऊ याच्या पुढं असा करू नको.
तू करू नको असा.
11 कोंबड्या घेऊन घेऊन घरी पोल्ट्री टाकले, पैशासाठी पाप करीतो. हा?
मी जाऊ मारा, मी बघत आहे, मी काही करीन.
हा,
तू तर बाबा आहे.
सोडून दे धंदा हा, जा याच्या पुढे असा करू नको. हा, जा जा.
हो हो बाबा, मी जातो,
हो हा
पण या फडका कोणाचा राहिलाय? सारखा माझ्या पायात अटकत आहे.
हा,
हे फडका सारखा माझ्या पायात अटकत आहे.
तुझा पार बाण गेलाय. अरे तुझाच आहे.
माझा आहे, माझा आहे, पण माझा लाल होता,
हा, तुझा आहे. आता पिवळा झाला. काय पिवळा झाला?
पिवळा झाला.
लग्न झाल्यावर माणूस काय होत?
पिवळा
पिवळा. संसाराला लागा आता. जा.
म्हणजे लग्न झाल्यावर माणसाला कावीळ होते.
काय वेळ नाही.
मग पिवळा कसा काय?
लगीन लगीन हळद अंगाला लागते ना, मग तुम्ही माणूस संसाराला लागतोय.
म्हणजे ते आंघोळच करीत, म्हणजे आंघोळच करीत नाही.
नाही नाही, जा याची पुढे सा करू नका. हा, जा जा, त्या दोतारे सांभाळून ये तुझा.
हा, कोणाचा?
ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंग लावून नाक, डोळे झाकून करती पाप, भूत लागले नारदाला, 60 पोरे झाली त्याला, भूत लागले ध्रुव उभारण्यात ठेला. एका जनार्दनी भूत सर्व ठाई सदोदित. अरे, चराचरामध्ये भूत लपलेलं आहे. भूत म्हणजे भगवंताचं रूप, फक्त ओळखायला शिका. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग.